नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. हा व्हिडिओ प्रत्येकानं पूर्ण ऐका. महाराष्ट्रातील प्रत्येक चालकानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि शेअरही करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. आता महाराष्ट्रातील चालकांना म्हणजे ड्रायव्हरना एक मोठी संधी प्राप्त झालेली आहे. ते म्हणजे आपण बाहेरच्या देशात चालक मोठ्या पद्धतीनं महाराष्ट्रातून जाणार आहे आणि एक संधी निर्माण झालेली आहे. तर जवळजवळ शासनाशी करार झालेला आहे, एक सामंजस्य करार, म्हणजे जर्मनीचा आणि महाराष्ट्र शासनाचा कौशल्य विभागाचा हा करार झालेला आहे. आणि बुटनवर्ग, जर्मनीमधील बुटनवर्ग हे राज्य आहे, तिथं आपणाला मोठ्या चालकांना संधी आहेत आणि ह्या संधीचं सोनं करणं चालकांच्यासाठी फार महत्त्वाचं ठरणार आहे. तिथं उत्कृष्ट चालक हे महाराष्ट्र राज्याकडून पुरवायचे आहेत. म्हणजे असे टप्प्याटप्प्यानं जाणार. आता पहिल्या टप्प्यात सुमारे 10,000 हे महाराष्ट्रातील मराठी चालक, मग ते बसचे चालक असतील, ट्रकचे असतील, स्कूल बसचे असतील, चारचाकी छोट्या वाहनांचे असतील, रिक्षा टॅक्सीचे असतील, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचे आहे. पण हे कुशल चालक हवे आहे. आणि तसा आपला महाराष्ट्र शासनाशी करारही केलेला आहे जर्मनी सरकारनं, त्या विभागानं. आणि आता जवळजवळ 6-7 समित्या महाराष्ट्र शासनानं नेमलेल्या आहेत की एवढं मोठं मनुष्यबळ आपणाला त्यांना कुशल चालक द्यायचे आहेत, तर त्याच्यासाठी मोठं नियोजन करावं लागणार आहे आणि निश्चित एक दिशा ठरवावी लागणार आहे, त्याला एक धोरण ठरवावं लागणार आहे. तर आपणाला मोठ्या पद्धतीनं परदेशात महाराष्ट्रातील चालक जातील आणि असे आपल्याकडं महाराष्ट्रातल्या चालकांच्यासाठी बाहेरून मनुष्यबळ मागणी आहे. आणि त्यातलाच एक भाग म्हणून जर्मनीत आपली चालक लोकही जाणार आहेत, लवकरच जातील. आणि अशा 7-8 समित्या नेमलेल्या आहेत, कौशल्य विभागाच्या नेमलेल्या आहेत, तांत्रिक विभागाच्या नेमलेल्या आहेत. म्हणजे आता ही सर्व सुविधा जर करायची म्हटलं तर अनेक प्रकारच्या NOC लागणार आहेत. कारण इथले चालक जरी असले तर तिथं जर्मनीत गेल्यावर त्यांना तिथं ह्या लायसनच्या आधारे तिथं लायसन ही त्यांना मिळणार आहेत. म्हणजे तिथं काढावी लागणार आणि तिथं राहायचं आहे आणि त्यांना तिथं व्यवसाय, नोकरी हा रोजगार निर्माण झालेला आहे. हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. आणि आता महाराष्ट्राचे परिवहन आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय सुद्धा समिती नेमलेली आहे आणि त्याचे अहवाल तयार करण्यासाठी, टिप्पणी करण्यासाठी राज्यातील RTOनासुद्धा आता मोठी धडपड करावं लागणार आहे. त्यांनासुद्धा प्रत्येक RTOनं आपापल्या विभागातील बैठका बोलवणं की काय सूचना मागवणं किंवा हे काम, हा एक मोठा व्यापक प्रकल्प आहे. हे प्रत्येकानं पूर्ण व्हिडिओ पहा, ऐका आणि शेअर बी करा. much vale mokashi हे या यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, तुम्हाला सत्य वस्तुस्थिती कळेल. ह्याच्या पलीकडे काय नसतं, सत्य आहे तेच हे घडणार असतं, ते जे करार झालेले आहेत. आणि तुम्हाला मोठी संधी आहे, रोजगाराची संधी आहे. आणि मग पहिल्या टप्प्यात 10,000 हे महाराष्ट्रातून चालक तिकडे जाणार. मग तुम्हाला आता तो पासपोर्ट काढावा लागणार. तयारी तुम्ही करा चालकाने, मी ह्या मताचा आहे, पासपोर्ट तुम्ही काढू शकता, कागदपत्र लागणार. आणि परिवहन विभागाचे ह्याच्यात मोठी कसब लागणार आहे की चालक निवडायचे कसे, कारण ड्रायव्हिंग लायसन वगैरे हे दिली जातात RTO विभागाच्या माध्यमातून. आणि बाहेरच्या देशात ज्या वेळेला आपण चालक पाठवतो त्यावेळेला कुशल, निर्व्यसनी, प्रामाणिक म्हणजे ह्या सर्व गोष्टी तपासूनच RTO विभाग, परिवहन विभागाची शिफारस असेल तरच तुम्हाला ते तिकडं ड्रायव्हर पदासाठी प्रवेश मिळणार, व्हिसा मिळणार, जे काय पुढचं प्रोसिजर असेल ते. परंतु परिवहन विभागावरती मोठी जबाबदारी आहे. त्याच्यामुळं परिवहन विभागात आता हे खाली नुसते RTOवाले म्हणतात. आता तर आज मला वाटतंय विरारला मीटिंग त्यांनी बोलवलेली होती, हे ते स्कूल बसवाले वगैरे, हे मोटर ट्रेनिंगवाले बोलवलेली होती की आता हे 10,000 पालघर जिल्ह्यातली जाणार असं नाही. राज्यातून पहिल्या टप्प्यात एक 10,000 लोकं निघतील, पण ते ड्रायव्हर याचं कसब आहे. आता ह्याच्यात काय भानगड आहे की RTOवालेसुद्धा म्हणतात, त्यांना जरी अधिकार दिले तर RTOवाल्यांचं काय काम चाललेलं असतं इथं? अहो ते जे मोटर ट्रेनिंग स्कूलवाले आहेत त्यांची लायसन्स संपलेत आणि इथं 70% लोकांच्या ड्रायव्हिंगच्या टेस्टच घेतल्या जाणार नाहीत. मग कुशल कसं, ह्यांची कशी शिफारस चालणार? म्हणजे ह्याच्यात RTO अधिकाऱ्यांना टेस्ट ह्या संपूर्ण कडक कराव्या लागणार आहेत. आणि ती काय मागं पुढं गाडी केली की गाडीपाशी उभा राहिला की त्याला लायसन दिलं असं नाही. त्याच्यामुळं RTO अधिकाऱ्यांना जर कुशल ड्रायव्हर निर्माण करायचा असेल, चालक वर्ग स्वतः त्यांनी टेस्ट घेतल्या पाहिजेत. कारण इथं पेपर मिजून सह्या केल्या जातात आणि लायसन दिली जातात. हे RTOवाल्यांनीही लक्षात ठेवायचं आहे. जबाबदारी तुमच्यावरच आहे, तुमच्यावरच येणार आहे. आणि ज्या आता बैठकी आहेत निकष ठरवण्यासाठी आहेत आणि राज्यस्तरीय निकष ठरवले जातील आणि राज्यातला नियम एकच होईल. म्हणजे ज्या वेळेला परदेशात लायसन काढतो, आत्तासुद्धा तुम्हाला बाहेरच्या देशात इथलं लायसन घेऊन तिकडे कोण लोक 2 वर्ष जाणार आहेत त्यांना तुम्ही पासपोर्टवरती देता, त्याच्यात मी 50 यांचे वेगवेगळ्या पद्धतीनं, म्हणजे आपण त्याला कन्फर्मेशन लेटर म्हणू. हे लेटर कसं द्यायचं, नियम कसा करायचा आणि ह्यांनी शिफारस किंवा काही निवडीसुद्धा कराव्या लागतील, या निवड समितीसुद्धा ह्यांना करावी लागेल. पण RTOवाल्यांनी अगोदर सुधारलं पाहिजे. आणि ह्या संदर्भानं आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्रही लिहिलेलं आहे. मोटर स्टेअरिंग कोडची लायसन्स संपलेले आहेत, बेकायदेशीर मोटरसिंग चालतात, इथं 70% लोकांच्या ड्रायव्हरच्या टेस्ट घेतल्या नाहीत, हे तुमचेच अधिकारी घेत नाही, कारण पेपर मेसतात आणि सह्या करतात. म्हणजे ह्यांनी 1 किलोमीटर तरी टेस्ट घेतली पाहिजे की गाडीपाशी उभा राहिलं की झालं झालं, पेपर हातात घेतलं की झालं. म्हणजे झोल पद्धत असेल तर कधीही कुशल चालक कारागीर हा निर्माण होतच नाही. आणि RTOवाल्यांना आता विचार बदलावे लागतील आणि त्यांनी टेस्ट ह्या कडक घ्यावे लागतील. आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले, 10-12 दिवस झाले ह्या संदर्भानं लिहिले, यांची चौकशीच करा अधिकाऱ्यांची, हे टेस्टच घेत नाहीत. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा की जेणेकरून जनतेला कळालं पाहिजे, जर कुशल चालक झाले तरच ते बाहेरच्या देशात जाऊ शकतील, कुठेही जातील. हे जर पैसे घेणार आणि बिन टेस्ट घेताच लायसन देणार तर कसा होणार कुशल चालक? काय आपलं कोण बी येतं आणि आता मग ते काय आहे, समिती ते म्हणतात 15 वर्षाचा दाखला लागणार. 15 वर्षाच्या दाखल्याचं काय घेऊन बसलाय? शासन यंत्रणा एवढी भ्रष्ट आहे. आत्ता बघा, जे परमिट दिलेत ना, UPवरून 1 वर्षाची लायसन इथं ट्रान्सफर केलेत, RTOवाल्यांनीच केलेत. RTOवाल्यांना माहिती नाही का? दाखले नुसतं आधार कार्ड, पॅन कार्ड त्यांचं झालं की 5,000 रुपये घेतले जातात, दाखला दिला जातो 15 वर्षाचा. धड त्यानं गाडी घेऊन आला, त्या RTOच्या समोर त्याला काय कळतच नाही, तोंडात तोबरासुद्धा भरलेला असतो पाण्याचा. हम रिक्षावा नंबर क्या है, हमको क्या मालूम, कितने में लिया, हमको क्या मालूम, परमिट किसने निकाला, गुरु ने निकाला. अहो आत्ताची वस्तुस्थिती आहे, इथं रिक्षाची परमिट रिक्षावाल्याला माहिती नाहीत, गाडीत पेपर ठेवायला लागतात ते त्यांना माहिती नाहीत, गळ्यात ओळखपत्र लावावं लागतं हे त्यांना माहिती नाही, मीटरनंच व्यवसाय करायचा असतो हेच त्यांना माहिती नाही. मग RTOवाल्यांनी कडक भूमिका आता घ्यावी लागणार आहे आणि ह्या कराराच्यामुळं निश्चित RTO अधिकाऱ्यांच्यावरती मोठं बर्डन येणार आहे, कारण रिजेक्ट करतील तिकडे लोक, ते घेणार नाहीत. जर ह्यांचे धंदे जर असे असतील, ह्यांचीच वाहतूक व्यवस्था ह्यांचं ह्यांना कळता येत नाही आणि हे पैसे खातात, तर बाहेरच्या देशात हे चालक पुरवणार आहेत तिथली वाहतूक व्यवस्था सांभाळण्यासाठी. म्हणजे हे इथं लाचा खायचे, रिक्षाचे मीटर बंद आहेत, विरारमध्ये 5-5 लोकं बसवत आहेत त्या रिक्षामध्ये, शेअर रिक्षाचं ह्यांना भाडं किती आहे हे माहिती नाही, आणि मग ते चालक नाही रिजेक्ट होतील तर काय होतील? म्हणजे जनतेला फसवण्यासारखं होईल हे. तर RTO अधिकाऱ्यांनी सुद्धा तात्काळ, मुख्यमंत्र्यांना तर आम्ही पत्र लिहिलंच आहे, आयुक्तांनी सुद्धा तात्काळ ह्यांच्यावरती अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश द्यावे लागतील. एकाची जरी तुम्ही टेस्ट घेतली नाही सा आणि विना टेस्ट घेता जर सही केली तर तुम्हाला सस्पेंड केलं जाईल, अशी आयुक्तांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सुद्धा निर्देश द्यावे लागतील. कारण इथं पेपर मेजून सही चालतं आणि आपल्याकडं महाराष्ट्राकडं बाहेरच्या देशांचं लक्ष लागलेलं आहे मनुष्यबळासाठी, कुशल चालकांच्यासाठी. हे मात्र लक्षात घेतलं पाहिजे. इथं आपल्याकडं ट्रेनिंग स्कूलवाल्यांना 20 तास ट्रेनिंग देणं आवश्यक असताना देखील ट्रेनिंगच दिलं जात नाही, पेपर मेजूनच सह्या केल्या जात, सरळ सरळ विषय चाललेला असतो. टेस्ट लेगा, टेस्ट देगा, नहीं देगा, नहीं देगा, 2000 रुपये बढ़ गया. हा साधा साधा गणित RTOमध्ये झोल चालतो. त्याच्यामुळं विशेष ह्यांची चौकशी झाली पाहिजे, RTOवाल्यांनी टेस्ट दिली पाहिजे, घेतलीच पाहिजे. त्याच्यामुळं हेही शासनाच्या अधिकाऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपण त्यांची तपासणी करतोय, पण तुमचीही तपासणी झाली पाहिजे. चालकच जर निर्माण होणार नाही तर हे, आणि आम्ही दुसरंसुद्धा शासनाला विनंतीच केलेलं आहे, ST महामंडळ, परिवहन सेवा यांना थेट तुम्ही चालक प्रशिक्षण शाळेची नोटिफिकेशनद्वारे मान्यता द्या. आज ST महामंडळात 3 महिने प्रशिक्षण देतात आहेत त्यांच्या, पण लोकांना सुद्धा ह्याने गुमराह केलेला आहे. नाही टेस्ट देना पडता, RTO licence देत आहे. आता 5 नंबर फॉर्म तर काय लोचाच आहे सगळं, असं काय नाही, हे सगळं असंच असतं या. तर महाराष्ट्रातील चालकांना ही एक मोठी संधी निर्माण झालेली आहे बाहेरच्या देशात जाण्याची, आणि पहिल्या टप्प्यात 10,000 जातील. लवकरच राज्यातील RTO, सगळ्या RTOना बैठका घ्याव्या लागणार आहेत. काही काही ठिकाणी समजा मुंबईच्या RTOवाल्यांनी एकच बैठक घेतली, सगळ्या RTOवाल्यांनी सगळ्यांना बोलवलं आणि मार्गदर्शन केलं, बाबा अशी अशी ही व्यापक संकल्पना आहे, करार झालेला आहे आणि आमच्या जबाबदारी आहेत, आम्ही शिफारस कशी करणार, की नियम करावा लागेल. ह्यासाठी ह्या बैठकी होतील. मग ते ह्यांच्या बैठकीचे मिनिट्स हे मंत्रालयात जातील, आयुक्तांच्याकडे जातील, ते समितीसमोर जातील. म्हणजे हे 4-6 महिन्यात, 8 महिन्यात काहीतरी निष्कर्ष चांगले निघतील आणि लोकांना न्याय मिळेल, व्यवसाय निर्माण होईल आणि चालकाचं सुद्धा परदेशात वाहन चालवण्याचं, जॉब मिळवण्याचं स्वप्नही पुरं होईल. आणि महाराष्ट्राकडं बाहेरच्या देशांचं लक्ष आहे की मनुष्यबळ हे आम्हाला पुरवठा करा. आणि त्याच संदर्भानं एक करार बी झालेला आहे. सुमारे इथून ट्रकचे ड्रायव्हर, बसचे ड्रायव्हर, म्हणजे हे सर्व चालक, म्हणजे तुम्हाला इथले बिल्ले पाहिजेत, सगळं पाहिजेत, सगळं तुम्ही कायद्यात बसला पाहिजे, फिट बसला पाहिजे, मेडिकल लागणार, तुमच्याकडे पासपोर्ट पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी लागणार आहेत. तुम्ही महाराष्ट्रातलंच आहे का हे सिद्ध करण्यासाठी 15 वर्षाचा दाखला हा तुम्हाला लागणार. तुम्हाला मराठीत आहे का, बोलता येते का मराठी, हे सुद्धा तुमचं व्हॉइस रेकॉर्ड होईल, पोलीस व्हेरिफिकेशन लागेल आणि मग RTOचं कन्फर्मेशन लेटर लागेल की ही व्यक्ती चांगली आहे. आणि मग त्याच्यासाठी विशेष कौशल्य विभागानं तुम्हाला 3 महिने वगैरे ट्रेनिंग घ्यावं लागेल. आणि ह्यासाठी ह्या समित्या नेमलेल्या आहेत आणि सगळ्यांचं आता लक्ष लागलेलं आहे की मनुष्यबळासाठी. तर निश्चित महाराष्ट्राच्या चालकांचं भविष्य निर्माण होईल. तर आता प्रत्येकानं आपली वाहनं सावधानतेनं चालवा, सुरक्षतेत चालवा. वाहनाचं मेंटेनन्स ही सर्वसाधारणपणे वाहनाचं नॉलेज घ्या, नाही तर हमार परमिट, हमार रिक्शा, हमार गुरु देखता है, उसको कोई भी बाहर ये नहीं, इधर भी नहीं कोई पब्लिक भी पूछेगा. ये भी आप ध्यान में रख दीजिए. आपण कुठला व्यवसाय करतोय त्यात आपण तरबेज असलं पाहिजे. आपलं वाहन जर रस्त्याला कुठं बंद पडलं, पंक्चर झालं तरी नटं खोलता येत नाहीत, किंवा एखादी ॲक्सिलेटर वायर तुटली किंवा गॅस संपला तर काय काय लोकांना गॅस संपलाय का नाही हे माहिती नाही, धक्का मारतात. म्हणजे अशा गोष्टी ह्या तिकडं बाहेर, म्हणजे ह्याच्यातूनच परीक्षण हे होणार आहे. आणि मोठी संधी महाराष्ट्रातल्या चालकांना आलेली आहे, चालून आलेली आहे, योगायोगानं आलेली आहे. निश्चित महाराष्ट्रातील चालकांचं भविष्य हे चांगलं वाटचालीचं पुढं जाईल की त्यांना मोठ्या संध्या मिळतील आणि चालकाकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. जसं आपण म्हणतो डॉक्टर देव आहे, तसा चालकसुद्धा देवच आहे ना. त्याच्या हातात आता समजा रिक्षाचा जर चालक व्यवस्थित शांततेनं जर गाडी चालवत असेल तर 3 माणसांचा जीव त्याच्या ह्याच्यात असतो ना. पण हे 5-5 आणि 6-6 बसवतात, नाही त्याच्याकडे लायसन, नाही त्याच्याकडे बिल्ला, काय झालं तर त्याला कोण जबाबदार? किंवा एखादी कुठली आपण ड्रायव्हिंग करतो, गाडीत 4 जीव असतात, म्हणजे त्यांना आपण सांभाळून नेतो, जबाबदारी नेतो, म्हणजे एक विश्वासू मित्रसुद्धा होतो ना तो.
तर हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि आता मी तर ह्या मताचा आहे, जे कोण ड्रायव्हिंग लायसन काढतील, जर तुम्हाला म्हणला कोणीही ड्रायव्हिंग लायसन काढताना टेस्ट देणार, मी टेस्ट देणार आहे. मी ट्रेनिंग स्कूलवाल्याला फी देतो, तुझी फी किती आहे बोल, मला पूर्ण ट्रेनिंग द्यायचं आहे, मी माझ्या हिमतीवरती एकटा 5 किलोमीटर गाडी चालवू शकलो पाहिजे, असं मला ट्रेनिंग द्यायचं. मला ते तुझं फुकटचं लायसन नको, स्पष्ट सांगायचं आहे. जर ते लायसन घेतलं ते काही शोला ठेवायचं आहे का खिशात? काही लोकं म्हणतात आमच्याकडं प्रूफ पाहिजे, प्रूफ पाहिजे, लायसन असलं म्हणजे आम्ही ड्रायव्हर आहे. मग आमचं 10 वर्षाचं लायसन दिसलं तर माझ्या जीवनात कधी प्रसंग आला तर मी गाडी चालवून कामधंदा करीन, हा समज चुकीचा आहे. प्रथम व्यवस्थित गाडी शिका. आणि ज्यांना जर ST महामंडळाची सुद्धा चालक प्रशिक्षण शाळा आहेच, त्यांची जरा फी 3 महिन्याची मोठी असते आणि चांगल्या पद्धतीने देतात ट्रान्स लायसनचं शिक्षण. प्रत्यक्ष तुम्ही संपर्क बी त्यांच्याशी साधू शकता. आणि आम्ही तर शासनाला विनंतीच केलेली आहे, ST महामंडळाला चालक प्रशिक्षण शाळेचा परवाना द्या, थेट द्या, जबरदस्ती करा त्यांच्यावरती. त्यांच्याकडे मनुष्यबळ आहे, वाहनं आहेत, सर्व व्यवस्था आहेत. राज्यात कुशल ड्रायव्हर निर्माण करील ST महामंडळच. बाकी हे RTOच्या झोलणं वगैरे हे काय कुशल नसतात, हे काय होत नसतात. दररोज ते RTO शेजारी असतात, आपलं टेस्टला आलं की झालं, तिथं बाहेर इन्स्पेक्टर थांबलेला असतो, नमस्कार साहेब, नमस्कार साहेब, हातात 5-25 पेपर, साहेबांना दोघांच्या टेस्ट घ्यायच्या आणि बाकीचे पेपर मेजून हो गया. आणि मग 20 पेपर असतील त्याच्यातले कुणाचे, तर त्याच्यातले 2-3 वरती रिमार्क मारायचे की नॉमिनल नापास केलं म्हणून. सरळ सरळ हा खुल्ला हिसाब आहे. त्याच्यासाठी परिवहन विभागाची सुद्धा जबाबदारी आहे. आपले चालक महाराष्ट्रातील परदेशात पाठवतोय म्हणजे आपण सुद्धा जबाबदारीनं काम केलं पाहिजे. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा. अगदी हा व्हिडिओ ज्याने ज्याने ऐकल त्यांनी ग्रुपला टाका, त्या RTOवाल्यांना सुद्धा शेअर करा, मुख्यमंत्र्यांना बी शेअर करा, जाऊन दे कुणाला बी. कारण लोकांना जर कळालं, लोकांना जर न्याय मिळत असेल आणि शासनाचे अधिकारी जर असे करत असतील, चालक कसा निर्माण होणार आहे चांगला? बिलकुल होणार नाही. कारण इथं झोलही त्यांना कमी करावे लागतील, पेपर न मेसता चालकांच्या टेस्ट घ्यावे लागतील. आणि जे चालक प्रशिक्षण शाळा आहेत म्हणजे मोटर ट्रेनिंग स्कूल, त्यांना फी घेण्याचे अधिकार आहेत असं कुठलंही शासनाचं RTOचं बंधन नाही. त्यांना 5 वर्षासाठी लायसन दिलेलं असतं, त्यांनी वेळेत नूतनीकरण, त्यांचं लायसनसुद्धा नूतनीकरण करायचं असतं, फी भरायची असते. आणि जर त्यांची ज्या दिवशी परवाना नूतनीकरण नसेल, त्यांचा एक दिवस जरी लेट झाला तरी त्याचा कुठलीही टेस्ट घेता येत नाही. म्हणजे ते काय त्या ट्रेनिंग स्कूलवर त्या RTOमध्ये घुसायचं आणि पेपर घ्यायचे आणि साहेब साहेब असं करायचं नाही. त्यांनी एक लेटर द्यायचं असतं, आठवड्यातून किंवा 15 दिवसातून त्यांना दिवस दिला जातो कामाच्या नियोजनासाठी की आमचे एवढे लोक आहेत, ह्या आठवड्याला माझे 5 लोक 7 लोक टेस्टला येणार आहेत, आणि त्यानं ती ट्रॅकवरती माणसं घेऊन जायचं असतं. तो साहेब तिथं टेस्ट घेतो, परंतु हे डायरेक्टच सगळं चाललेलं असतं. आणि इथंसुद्धा शासनाला निर्बंध आणावे लागतील. RTO अधिकाऱ्यांच्याकडं अगदी त्यांच्या नोकऱ्या जरी गेल्या तरी चालतील, एवढी कडक कारवाई करावी लागणार आहे. तर चालक प्रशिक्षण चांगल्या पद्धतीनं होईल, नाहीतर मग काय लायसन मिळतं आहे, पोस्टानं येतं आहे. अगदी आता तर लायसन 8 दिवसात येतं, इकडे एका दिवसात झोल होतं आहे आणि मग म्हणायचं आम्ही एवढी लायसन वाटली तेवढी, काय ते तशी वाटून उपयोगाचं आहे. मग ह्यांना बाहेरच्या देशात जाण्यासाठी सुद्धा काय बरीचशीच कागदपत्र लागणार. तो चालक जर असेल आणि ह्यांचं परीक्षण, हे चालक म्हणलं की RTO विभागाशी झालं म्हणजे परीक्षण ह्यांना करावं लागेल, ह्यांचं NOC letter लागेल, कन्फर्मेशन लागेल की ही व्यक्ती चांगली आहे. आणि मग ती ओळखायची कशी, निष्कर्ष कसे काढायचे, त्यासाठी ह्या समित्या नेमलेल्या आहेत. मग ह्या राज्यभर RTOवाल्यांनी बैठकी ताबडतोब घ्यायला पाहिजेत. म्हणजे राज्यस्तरीय समिती आहे, त्यांच्याकडे जर हे अहवाल गेले तर ती समिती सगळं निरीक्षण करू शकते. म्हणजे भविष्यासाठी त्यांनी टिप्पणीही लिहायची असते की काय 15 वर्षाचा दाखला काय प्रत्येक RTOवाल्यांनी ते घालायचा आहे का? 15 वर्षाचा दाखला लागणार, मराठी बोलता यावं लागणार, पण ह्यांच्याही चुका त्यांनी घातल्या पाहिजेत. आम्ही टेस्ट घेत नाही, आम्ही 2000 रुपये खातो, पेपर बेचतो, 70% लोकांना लायसन आम्ही अशीच देतो, चालवतो का नाही आम्हाला माहिती नाही, आमच्या दोस्तावरती आमचा विश्वास आहे. हे RTO अधिकाऱ्यांनी स्पष्ट त्या अहवालात लिहिलं पाहिजे. ते लिहितात का? पण मी लिहिलं आहे ना, हे घेतात म्हणून मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं, ह्यांच्या चौकशीच करा. जर राज्याकडं, आपल्या शासनाकडं परराज देशातील ॲग्रीमेंट करत असतील, आम्हाला एवढा पुरवठा पाहिजे, आणि जर असले आपण जर ड्रायव्हर पाठवलो तर महाराष्ट्रात तर त्यांची गावागावात इज्जत गेलेली आहे RTOवांची, म्हणजे परदेशात सुद्धा RTOवाल्यांची इज्जत जाणार आहे की हे लायसन कसलं दिलं, ह्याला चालवायला येत नाही, हिथंच चालवायला येत नाही आणि खाली तिकडे गेला, मग परीक्षण कसलं केलं याने. त्याच्यामुळं इथं शिस्तीनं अगदी नियोजन पद्धतीनं चालक होणं, निर्माण होणं गरजेचं आहे. आणि आणखीन RTOवाल्यांनी सुद्धा बदल केला पाहिजे, विचारात बदल केला पाहिजे. नुसते पैसे पैसे करून नाही चालणार. पण असा सुद्धा काळ येईल की RTOवाले जर आता हे जग जवळ आलेलं आहे, लोकांना आता सगळी माहिती कळते, तक्रारीचे हेल्पलाईन नंबर झालेले आहेत, तक्रारी करतात आणि आता सार्वजनिक ठिकाणी कोण व्हिडिओ करू शकतो, आणि जर बिन टेस्ट घेता व्हिडिओ करणारे कोणतरी असतातच ना, भेटतीलच ना तिथं. त्यांचे गुरु पैसे देतात म्हणून ते साफ साफ करतात, पण जगात अशीही लोकं आहेत तिथं तुमच्या टेस्टला चालायला कोणतरी व्हिडिओ करेल. आता करत नाहीत का? वाहतूकवाल्यांच्या संगतीनं झगडा झालेला मोटरसायकलवाले सुद्धा व्हिडिओ करतात, पाठवतात सगळीकडे, म्हणजे त्यांच्यावर कारवाई होतीच ना. तशी आता RTOच्या ट्रॅकवरती सुद्धा जर ह्यांनी काम केलं नाही किंवा RTOच्या कार्यालयात सुद्धा काय काम करत असतील तरीसुद्धा आता व्हिडिओ बनत राहतील. बनवणारी लोकं आहेत, बनवतात, सर्वसाधारणपणे प्रत्येकाच्याकडे व्हिडिओ आहेत आणि व्हायरल करतात. तर हा व्हिडिओ शेअर करा प्रत्येकानं. आणखीन महाराष्ट्रातील बेकारांची संख्या कमी होईल. चालक प्रशिक्षण करा, लायसन्स तुम्ही काढू शकता आणि मोठी मागणी आहे. पहिल्या टप्प्यात एक 10,000 चालक जातील, म्हणजे राज्यातले जातील. ती काय आता पालघर जिल्ह्यात तर लगेच आता तर एक जण का मी तिकडे आज विरारला गेलो होतो तसे म्हणते हाय आता 15 वर्षाचा दाखला काढायचा, ह्यांना दाखला द्यायचा, आता फॉर्म बिर्म मी आणून देतो, आपली RTOमध्ये लय वट आहे. कसली RTOमध्ये वट आहे? RTOला लाच खातून कसली तुझी वट आहे? लोकांना सांगायचं, सत्य सांगा. RTOवाल्यांनी सुद्धा स्पष्ट सांगा की आम्ही बैठक जी बोलवलेली आहे असं असं करार झालेला आहे आणि महाराष्ट्राचे परिवहन आयुक्त हे राज्यस्तरीय समितीवरती अध्यक्ष म्हणून आहेत आणि आम्हाला परिवहन विभागाच्या वतीनं क्लीन चिट किंवा आम्हाला काय सुधारणा करायच्या आहेत किंवा NOC कशा द्यायच्या, ड्रायव्हरांची पाळख कशी करायची, हे करण्यासाठी आम्ही हे बैठकी बोलवतो. आणि फार तर तुम्ही सांगू शकता सरळ सरळ, बाहेरच्या देशात जायचं म्हणलं पासपोर्ट प्रत्येकालाच काढावा लागतो, काढतील ज्यांना जायची इच्छा असेल त्याने काढावा त्याने. मी तर सरळ सांगतो काढा, प्रत्येकाचा पासपोर्ट काढा, काढायचा आहे. जर बाहेरच्या देशात आपण कुठेही जायचं म्हणलं तर पासपोर्ट काढावा लागतो, ज्याची इच्छा असेल त्याने आजपासून पासपोर्ट काढा, त्याच्यात काय असं हे नाही. दाखला काय महाराष्ट्रात राहतो हे सिद्ध करण्यासाठी प्रत्येकाला माहिती आहे 15 वर्षाचा दाखला लागतो, प्रत्येकाला माहिती आहे पोलीस सर्टिफिकेट लागतं, म्हणजे आपण कुठला गुन्हेगार नाही, त्याला आपण CID दाखला म्हणतो. ते काय प्रत्येकजण काढतात, तो मिळतो ऑनलाईन. पण आपण चालक कसे तयार करायचे किंवा RTOवालेच असे करत असतील, चालक कसा निर्माण होतो, त्यांना कोण ऐकतंय का? काहीसुद्धा नाही. गुरुसुद्धा म्हणतो साहेबासमोर माझी वट आहे, मी बघतो साहेबाला बोल काय झालं तरी. आता लायसन जर तुम्ही रिन्यूला वगैरे दिलं तर 8 ते 10 दिवसात येतं. मग हे पावती घेतात, पेपर ह्यांच्याजवळ पडलेले असतात, ते अप्रूव्हल होत नाहीत आणि ही फेसलेस सेवेला बी RTOवाल्यांचा विरोध आहे. त्याच्यामुळं मग ह्यांनी पावती द्यायची, ते कागद बी कुठं टाकलेले असतात गुरुनं, ते RTOला होत बी नाही. आणि मग पुन्हा ही पावती महिनाभर चालताय, 2 महिना चालताय, असल्या बी अवस्था आहेत. इथं खोटे पत्ते आहेत, तो राहतच नाही, लायसन काढली जातात, ज्याला काही कळतच नाही, पैशाच्या जीवावरती चाललेलं असतं हे. तर शासनानं जर महाराष्ट्र शासनानं परिवहन आयुक्तांनी सुद्धा बडगा उचलला पाहिजे RTOवरती की त्यांना सक्त ताकीद नुसत्या नाही, वेळोवेळी दक्षता पथकांनी धाडी टाकल्या पाहिजेत आणि असे कामं करणाऱ्या अधिकाऱ्यांना लोक रोखलं पाहिजे, त्यांच्यावर निलंबनाच्या सुद्धा कारवाया केल्या पाहिजेत. आणि मग हे चालक कुशल चालक जर झाले तर परदेशातून मागणी आहे, चालकांना हल्ली डिमांड आहे, नोकरी नाही असं कुणीही म्हणू नये. मी महाराष्ट्रातील सर्व जनतेला सांगू इच्छितो, हा करार झालेला आहे. परिवहन आयुक्त समितीवरती आहेत, म्हणजे अशा 8-10 समित्या नेमल्यात प्रत्येक विभागाच्या.
ह्यांना पुन्हा प्रशिक्षण कसे द्यायचं? जर आपण पाठवायचं म्हणलं बाहेरच्या देशात, ह्यांना प्रशिक्षण द्यावं लागेल. ST महामंडळसुद्धा देऊ शकतो, मग ती त्याची फी कोण द्यायची? तर जो जाणार आहे त्यानंच ST महामंडळाला फी द्यावी लागेल ना. एक्सपर्ट ड्रायव्हर जर व्हायचा असेल तर ती निवड समिती तिथंसुद्धा ही करतील, तेही इथं घेतील ज्यांना ज्यांना त्यांचे काय किती न्यायचे असतील. तर ह्या अशासाठी राज्यातनं बैठकी होतील. तर ही एक सर्वांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, शेअर करत राहा. काय बरीचशीच हे गुरुमंडळी काय असं काय होतं काय तसं काय होतं काय, परमिटसुद्धा राजाराम बापू पाटील संघटनेच्या अध्यक्षाच्या मुळंच ही चालू आहेत. आणि आजही आमचा परमिट बंद करण्यासाठी विरोध आहे, कारण इथं माफी आहेत, गुंडा आहेत, सडून द्यात गाड्या, डुबून द्यात बँकाचे पैसे. बँकवाले बी 10% कमिशन खाऊन हे करतात. हमार परमिट हमार रिक्सवा, निघून द्यात, काढून द्यात. काय परमिट करायचं, जो चालवेल तो पोट भरेल. काळ्या बाजारची परमिट संपून द्यात, सडून द्यात, तिथं खाडीला पडून द्यात गाड्या. जे परवानाधारकच चालवत नाहीत, आजही 30-40% गाड्या हे गुरु लोक देतात. मग होऊन द्यात ना, कॅन्सल झाली तर काय आहे, नवीन डेट्या पद्धतीनं हे परमिट मिळतील पुन्हा, निघून द्यात ना परमिट काय निघाली तर कुणाच्या पोटात दुखते, काळाबाजार करणाऱ्यांच्या. हेही तितकंच सत्य आहे. चालक चांगले निर्माण झाले पाहिजेत. येणाऱ्या काळात चालकांचं महाराष्ट्रातील भविष्य हे मात्र चांगलं आहे, उज्ज्वल भविष्य आहे. प्रत्येकानं लायसन काढा, प्रामाणिकपणे सेवा देत राहा. तुम्हाला निश्चित कुठं नाही कुठं सरकारी नोकरीच आता कुठं राहिलेलं नाही. तुम्हाला चालकाला मोठं महत्त्व आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. कधी तुम्ही कुणाच्याही खाजगी गाडी चालवण्यासाठी राहिलं तरी तुम्हाला 20, 25, 30 हजार आजच्या घडीला मुंबईसारख्या ठिकाणीसुद्धा पगार देतात. अगदी कोल्हापूरलासुद्धा 18-20 हजार रुपये पगार देतात. ही वस्तुस्थिती आहे, हेही मात्र विसरू नका. आणि आता बाहेरच्या देशातून आपल्या महाराष्ट्राकडं चालक पुरवण्याचे करार झालेले आहेत, हेही मात्र कोणी विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.